शाळा सुरू झाल्यावर प्रत्येक आईला पडणारा प्रश्न, आज डब्याला काय देऊ? मी इथे बनवली आहे बटाटा आणि काकडीची चपाती. इथे मी एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ घातलं आहे. त्याच्यामध्ये बटाटा आणि काकडी किसून घातली आहे. तुम्ही काकडी आणि बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी आणि अधिक करू शकता. मी इथे 1 काकडी आणि 1 बटाटा किसून घातला आहे. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घेतली आहे. कारण की असंच जर टाकलं ना कोथिंबीर, पुदिना किंवा कढीपत्ता तर मुलं खात नाहीत, साईडला काढून ठेवतात. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 चमचा मिक्स हर्ब आणि 1 चमचा चिल्ली फ्लेक्स घेतले. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, थोडंसं बटर टाकलं आहे, अगदी पाव चमचा. चवीपुरतं मीठ घातलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धनेपूड घातली आणि अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचापेक्षा थोडीशी कमी जिरेपूड घातली आहे. आता हे सगळं मिश्रण पहिले आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून, कारण की काकडी आणि बटाट्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे हे मिश्रण अगदी व्यवस्थित आधी असंच मळून घ्यायचं आहे. गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला लागला होता तेच पाणी घेतलं आहे, त्याच्यातच थोडंसं पाणी घालून पूर्ण पीठ मळून घेतलं आहे मी. या पद्धतीने पूर्ण पीठ माझं मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित मळून झालं आहे. आता या पिठाला अर्धी छोटासा चमचा तेल घातलं आहे, तुम्ही माझा चमचा बघू शकता. तेल घालून त्याला मस्त अजून एकदा थोडंसं मळून घेतलं आहे मी. आता आपण याची चपाती करायला घेऊया. आपण जशी साधी चपाती बनवतो ना तशीच चपाती बनवायची आहे. कधी कधी मुलं काकडी खात नाहीत, तर या पद्धतीने त्यांना डब्याला काहीतरी पौष्टिक भेटावं या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. चपाती लाटून झालेली आहे आपली. आता ही मी शेकून घेणार आहे. थोडीशी जाडच लाटली आहे म्हणजे पोट भरेल असं. गॅसवर मी तवा आधीच तापत ठेवला होता. आता ही दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायची आपल्याला.
खूप छान लागते चवीला ही चपाती, बटाटा आणि काकडी. तुम्ही जर हवं असेल तर ह्याच्यात अजून भाज्यासुद्धा घालू शकता. बीट, गाजर अशा वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवून घातल्या तर अजून पौष्टिक होईल ती. आपली एक चपाती भाजून झाली आहे. याच पद्धतीने मी बाकी सगळ्या करून घेणार आहे. अगदी खरपूस भाजली आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.